नमस्कार, जय हिंद मित्रमैत्रिणींनो. प्राध्यापक मा. म. Deshmukh सरांचं जय भारत नावाचं पुस्तक आहे आणि अत्यंत प्रबोधनकारक असं हे पुस्तक आहे. तुम्ही नक्की वाचा आणि हे पुस्तक तुम्ही म्हणजे हे सर्वत्र उपलब्ध आहे आणि तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल ते तर तुम्ही 9422118219 या फोन नंबरवर ऑर्डर करू शकता. पुन्हा फोन नंबर सांगतो मी, 9422118219. तर त्यातला हा जो मुद्दा आहे मला खूप प्रभावी वाटला. मी अजून संपवलेलं नाही आहे पुस्तक हे. कोणतंही पुस्तक वाचण्यापूर्वी आपण काय बघितलं पाहिजे, तर ही जी गोष्ट असते ही बऱ्याच वेळेला मला माहीत नव्हती. मी सुरुवातीला अनेक पुस्तकं असे जमा केले होते वाचण्यासाठी आणि नंतर मग माझे काही चळवळीतले मित्र, सिनियर मित्र होते, ते म्हणले, डॉक्टर साहेब तुम्ही हे ब्राह्मणवाद पसरवणारे पुस्तकं का बरं ठेवले आहेत तुमच्या संग्रही? आणि मला माहीतच नव्हतं. मला वाटलं अरे हे पुस्तकं तर खूप चांगल्या टायटलचे आहेत आणि चांगल्या प्रकाशकांचे आहेत, वेल नोन, आणि मग हे असं कसं काय म्हणतायत? मग नंतर मला कळलं. तर मा. म. Deshmukh सरांनी हा मुद्दा इथे मांडलेला आहे बघा, की कोणतं पुस्तक जे कुठलंही आपण वाचताना आपल्या मनात काय असलं पाहिजे, बॅकग्राऊंड इन्फॉर्मेशन त्याची आपल्याला माहीत असली पाहिजे. म्हणजे याचा अर्थ काही मनुवादी प्रकाशक किंवा लेखकांनी लिहिलेले पुस्तकं वाचायचे असं नाही, पण ते वाचताना आपण हे लक्षात ठेवायचं की याचा उद्देश वेगळा असू शकतो. त्यामुळे सर म्हणतात की लेखक, प्रकाशक, आवृत्ती वर्ष हे सगळं नीट बघा. लेखक जर मनुवादी ब्राह्मण असेल तर त्यात तो राष्ट्रविघातक जातीयवादाला पुरस्कार केलेला त्याच्यामध्ये असू शकतो. ज्या लेखकाचा प्रसारमाध्यमे उदो उदो करतात त्या लेखकांची पुस्तके उघड उघड चातुर्वर्ण्य समर्थन जरी करत नसले तरी अप्रत्यक्षपणे ते मनुवादी चातुर्वर्णवादी असतात. पुरोगामित्वाचा ते आव आणतात, परंतु ते वेद, पुराण, रामायण, महाभारत याच्यात जे चातुर्वर्णात्मक गोष्टी आहेत त्याच्या विरोधामध्ये ते लिहित नाहीत, ते टाळतात. असे बहुजनांमध्येही असतात, केवळ फक्त ब्राह्मण लेखक असे नसतात. तर बहुजनांमधले काही लोक जे आहेत ते प्रसिद्धी, प्रतिष्ठा, पुरस्कार, पद, पैसा याच्यासाठी भटब्राह्मणांची मर्जी संपादन करणारी पुस्तकं लिहितात. आणि तर आपल्याला ते पण डोक्यात ठेवलं पाहिजे की त्यातला जो मेसेज त्यांनी दिलेला आहे हा का दिलेला आहे, तर त्यांना काही लोकांची मर्जी संपादन करायची आहे. भटमान्य लेखक ओळखण्याचा सोपा उपाय म्हणजे जे वर्तमानपत्र, प्रसारमाध्यमं जे आहेत, मनुवादी लोकांची, तर त्याच्यामध्ये त्यांचं कौतुक केलं जातं त्यांना, कारण त्यांची मर्जी संपादन करायची असते, लेखक म्हणून एस्टॅब्लिश व्हायचं असतं. फुले शाहू आंबेडकर विचारांच्या ग्रंथांचे पण आता लेखक खूप येत आहेत, त्यामुळे मनुवाद्याचं पुस्तकं लिहिणे, त्याचा प्रचार प्रसार उघडपणे करणे आता जरा कमी होत आहे, असं सरांचं मत आहे. साहित्य क्षेत्रातले पण बरेचसे मोठे मराठी हिंदीतले संशोधक इतिहासातील घटनांबद्दल लिहितात. कथा, कादंबऱ्या, काव्य, नाटकं याच्याबद्दलच्या घटना वाचकांना अगदी खऱ्या वाटतील अशा पद्धतीने ते लिहितात, परंतु ते कादंबऱ्यांच्या स्वरूपात लिहितात, कारण इतिहासामध्ये त्या तेवढ्या इंटरेस्टिंग नसतात. मग हे लोक त्या इतिहासाच्या कादंबऱ्या तयार करतात आणि त्या सगळ्या असं एक्साइट करतील, लोकांना आतुरता निर्माण करतील अशा प्रकारच्या करतात. तर त्यांच्याबद्दल सर लिहितात की अशा ऐतिहासिक साधनांचा चिकित्सक अभ्यास हे लोक फार करत नाहीत, काही लोक अपवाद असतात. दुय्यम साधनांवर विश्वास ठेवून कादंबऱ्या, नाटकं लिहिणं सोपं असतं, पण इतिहास लेखन करताना अस्सल साधनांचा विचार करावा लागतो. जसे बघ्यांना आत्महत्या झाली असे वाटते, पण पोलिसांच्या चौकशीतून खून झाल्याचं उघडकीस येतं. कथा कादंबऱ्यांचा असा प्रकार घडतो. ते सत्य शोधत नाहीत आणि त्यांना शोधायचंही नसतं, त्यांना फक्त एक मसाला लावून आपलं पुस्तक कादंबरी विकायची असते. साहित्यिक इतिहासकार हे अनेकदा विशिष्ट घटनेची तारीख, वर्ष वगैरे यांची नोंद करत नाहीत. एका साहित्यिक इतिहासकारांच्या हिरक महोत्सवी स्मरणिकेतील एका लेखात त्यांचं जन्मस्थान, नाव, गाव वगैरे होतं, पण जन्मतारीख त्यांनी दिलेली नव्हती. म्हणजे वास्तविक हे साहित्यिक मराठीचे असले तरी ते इतिहासाचे गाढे अभ्यासक असले, शिलालेखांचं वाचन करत असले, मोठ्या पदावर असले तरी त्यांनी इथे ऐतिहासिक नोंदी पूर्णपणे दिलेल्या नव्हत्या. म्हणजे असे मोठे मोठे लेखक देखील या गोष्टी करतात, गल्लत करतात. मग त्याच्यात त्यांचा काही पर्पज असेल, काही लपवायचं असेल, तर ते आपल्याला सावध राहिलं पाहिजे की यांचा बॅकग्राऊंड काय, यांचा उद्देश काय आहे पुस्तक लिहायचा. प्रकाशक, पुस्तक प्रकाशित झाल्यावर त्याच्या विक्रीकडे प्रकाशकाचं लक्ष असतं. प्रकाशक मनुवादी ब्राह्मण असेल तर चातुर्वर्ण्य विरोधी पुस्तक प्रकाशित तो करत नाही. म्हणून पुस्तक वाचण्यापूर्वी त्याचा प्रकाशक कोण आहे हे पण लक्षात घ्यायचं. काही प्रकाशक हे सगळे मनुवादी, RSSवादी टाईपचे पुस्तकं छापतात, काही पुरोगामी छापतात, काही कुठलेही छापतात. आपल्याला ते माहीत असलं पाहिजे. आवृत्तीवरही लक्ष असलं पाहिजे, कारण नंतरच्या आवृत्त्यांमध्ये बदल करून लिहिला जातो. आता तोच लेखक अभ्यासपूर्ण दुसरी आवृत्ती काढत असेल तर तो वेगळा भाग आहे, परंतु तो लेखक, सर म्हणतात की तो लेखक जेव्हा एक्सपायर होतो त्याच्या पश्चात बदल नाही केले पाहिजेत. आणि असे बदल खूप केले गेले आहेत मनुवादी ब्राह्मणवादी लोकांकडून, असं सरांचं म्हणणं आहे. भारतात लेखकांच्या ग्रंथात घुसवाघुसव करणे, प्रतिकूल मजकूर किंवा ग्रंथ नष्ट करणे हे प्राचीन काळापासून ब्राह्मण पंडितांचे कपटी आणि कुटील कारस्थान आहे.
वेद, पुराण, रामायण, महाभारत वगैरे धर्मग्रंथही यातून सुटलेले नाहीत. शिवाय वाङ्मय चौर्य वेगळेच प्रकरण आहे, वाङ्मयाची चोरी करणे. आता हे रामायण, महाभारत, पुराणांमध्ये अनेक गोष्टी ह्या बुद्ध साहित्यातून जशाच्या तशा भाषांतर करून घेतलेल्या आहेत, तो वेगळा विषय आहे. वास्तव आणि हस्तलिखित पोथ्या, छापील पुस्तके. आता भारतात प्राचीन काळापासून मंत्र, आख्यायिका, दंतकथा वगैरे स्वरूपात बरंच वाङ्मय होतं. छपाई कला अवगत नसल्यामुळे बरंच साहित्य हस्तलिखित पोथ्यांच्या स्वरूपात होतं. या हस्तलिखितांच्या एक किंवा दोनच प्रती असत, म्हणून तुकारामांची गाथा इंद्रायणीच्या डोहात बुडवली, पण वारकऱ्यांना अभंग पाठ असल्यामुळे ती पुन्हा शक्य झाली. छपाई कला आल्यावरही सावरकरांच्या पुतण्याने प्राध्यापक मा. म. Deshmukh लिखित मध्ययुगीन भारताचा इतिहास या ग्रंथाची होळी केली होती. मग शासनाने याच्यावर बंदी आणली होती. याच्यामागचा हेतू असा होता की बहुजन लेखक घाबरावेत, त्यांनी सत्य लिहू नये, लिहिलेला व बंदी घातलेला पुन्हा छापू नये. पण त्यांच्या मनसुब्याप्रमाणे घडलं नाही, कारण मुंबई हायकोर्टाने ही ग्रंथबंदी हटवली आणि तो पुन्हा छापून आला होता. आपल्याला हे बॅकग्राऊंड पण माहीत असलं पाहिजे. 1830 नंतरची छपाई जी आहे भारतात, कारण त्याच्या आधी छपाईची कला नव्हती भारतात, त्यामुळे ते हस्तलिखितच होतं सगळं, पोथ्या वगैरे जे होतं ते, आणि त्याच्या मोजक्याच प्रती असायच्या आणि त्या प्रतींमध्ये जी माहिती दिली जायची तिच्यातही फरक असायचा. अशा हस्तलिखित पोथ्या छापताना त्याचे लेखक जिवंत नसत. त्यांच्या पश्चात ब्राह्मण पंडितांनी या पोथ्यांमध्ये प्रचंड हेराफेरी आणि घुसवाघुसव केली. शिवाय पहिली आवृत्ती आणि नंतरच्या आवृत्तीत बदल केले. हे कुकर्म आजही सुरू आहे. नवीन आवृत्ती आणि अनुवादाच्या नावाखाली मनुवादी ब्राह्मणांनी केलेले बदल आम्ही आमच्या अनेक ग्रंथांमध्ये उघडकीला आणले आहेत. काही उदाहरणं सर इथे देतात की छत्रपती शिवाजी महाराज हे लेखक कृ. अ. केळुसकरांचं जे पुस्तक आहे 1906 साली प्रकाशित झालं. 91 साली मुद्रक व प्रकाशक ह. अ. भावे यांनी पुन्हा प्रकाशित केलं. त्यात ब्राह्मण श्रेष्ठत्व दाखवणारी आणि मुस्लिम द्वेष वाढवणारी काल्पनिक चित्रे घुसवली. ही चित्रे मूळ आवृत्तीत नव्हती. म्हणजे बघा कसं त्यांनी षडयंत्र केलं इथे, ब्राह्मणवादी षडयंत्र, मुस्लिम विरोधी आणि ब्राह्मण श्रेष्ठत्व करून टाकलं शिवाजी महाराजांना. दुसरं उदाहरण त्यांनी दिलं आहे विश्वास रामजी घोले, 1838 ते 1900. डॉक्टर घोले यांनी मुंबईला असिस्टंट सर्जनची परीक्षा उत्तीर्ण केली. ते नामांकित डॉक्टर होते. 1874ला पुण्याला बदली झाली. लवकरच ते ज्योतिरावांच्या सत्यशोधक चळवळीचे आधारस्तंभ बनले. ते महात्मा फुले यांचे डॉक्टर होते. 1875ला डॉक्टर घोले सत्यशोधक समाजाचे अध्यक्ष झाले आणि त्यांनी ज्योतिरावांच्या सार्वजनिक सत्यधर्म या पुस्तकाची प्रस्तावना लिहिली. मात्र महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाने महात्मा फुले समग्र वाङ्मय हा ग्रंथ प्रकाशित केला. त्यात सार्वजनिक सत्यधर्म ग्रंथ केला, परंतु डॉक्टर विश्वास रामजी घोलेंनी जी प्रस्तावना अभ्यासपूर्ण लिहिली होती ती केली नाही त्याच्यामध्ये, कारण ती अत्यंत महत्त्वाची प्रस्तावना होती. तर हे महाराष्ट्र शासनाच्या साहित्य आणि संस्कृती मंडळावर बसलेले जे मनुवादी लोक होते, सार्वजनिक सत्यधर्माच्या विरोधातले, महात्मा फुलेंच्या विचारांच्या विरोधातले, त्यांनी हे षडयंत्र केलं. तर अशा प्रकारे हे आपल्याला माहीत असलं पाहिजे की हे कुठे काटछाट करतायत आणि कुठे हे करतायत. आता महात्मा फुले समग्र वाङ्मय या ग्रंथाच्या पहिल्या आवृत्तीच्या प्रस्तावनेवर श्री लक्ष्मण शास्त्री जोशी यांनी तारीख लिहितात, त्याऐवजी 14 जानेवारी 1969 त्यांनी तारीख लिहिली आहे. त्याऐवजी 3 जानेवारी ही सावित्रीमाईंच्या जयंतीची तारीख लिहिली असती तर अधिक बरं झालं असतं. महापुरुषाच्या जन्मतारखेच्या जवळपास तुम्ही प्रकाशित करताय तर त्या महापुरुषाची तारीख का नाही टाकत? आता कसं नवीन संसदेचं उद्घाटन केलं तर ते बरोबर सावरकर वाढदिवसाला केलं मोदींनी, म्हणजे ते बरोबर त्यांच्या गोष्टी करतात. पण आपले बहुजन महापुरुषांच्या काही गोष्टी ज्या असतात त्यांच्या वाढदिवस जयंत्याच्या आसपास ते का नाही करत, त्याच्यावर आपण लक्ष ठेवलं पाहिजे. सरकारी क्रमित पुस्तके वगैरे ते बहुजनांचे महापुरुष असेच दडून ठेवले जातात, टाकण्यात येतात. भटांचे लुंगे सुंगे व लुच्चे मात्र क्रांतीवीर मर्दानी वगैरे नावारूपास आलेत, परंतु डॉक्टर विश्वास रामजी घोले यांच्यासारखा थोर विचारवंत आणि सत्यशोधक समाजाचा आधारस्तंभ अजून लोकांना माहीतसुद्धा नाही. सार्वजनिक सत्यधर्म पुस्तक शाळा कॉलेजात क्रमित पुस्तक म्हणून नेमावं असा आग्रह धरला पाहिजे. आता माझा प्रश्न आहे मित्रांनो, ज्यांना ज्यांना ज्योतिबांविषयी कळवळा आहे, जय ज्योती म्हणतात आणि काय काय जय क्रांती, सार्वजनिक सत्यधर्म पुस्तक तुम्ही वाचलं आहे का? आणि वाचलं नसेल तर वाचा. मी याच्यावरच नुकता एक ऑडिओ केलेला आहे, पूर्ण यूट्यूबवर टाकलेलं आहे पुस्तक अख्खं, जवळजवळ सगळं. ते नुसतं ऐकायचं आहे तुम्हाला, तासभर ऐकलं की तुमचं पुस्तक वाचून होईल, तर तेवढं तरी करा. तर कोणतंही पुस्तक वाचताना त्याचा लेखक, प्रकाशक कोणत्या मानसिकतेचे आहेत हे अवश्य पहा. त्याचप्रमाणे महात्मा फुले, केळुसकर गुरुजी वगैरेंसारख्या मनुवादाचे विरोधकांचे ग्रंथ प्रकाशित करताना मनुवादी प्रकाशक त्याचे स्वरूप बदलवतात, घुसवाघुसव करण्याचा प्रयत्न करतात. तर लेखक कितीही फुले शाहू आंबेडकरी असला तरी त्याच्या ग्रंथाचा प्रकाशक मनुवादी ब्राह्मण असल्यास या ग्रंथाचं स्वरूप ते मनुवाद विरोधी होऊ देत नाहीत. म्हणून प्रकाशक कोण आहे हे पण आवश्यक आहे, असं मा. म. Deshmukh सर म्हणतात. आणि खूप चांगले असे मुद्दे आहेत. मा. म. Deshmukh सरांची जी स्टाईल आहे ती खूप ॲग्रेसिव्ह आहे, ती बाजूला आपण ठेवायची आणि त्यातनं आपण प्रबोधनात्मक सरांचं जे नॉलेज आहे या पुस्तकांमध्ये, त्यांचा अभ्यास, पूर्ण इतिहासाचा अभ्यास, समाज जीवनाचा अभ्यास, तो महत्त्वाचा आहे, तो आपल्याला घ्यायचा असेल तर जय भारत हे पुस्तक आहे. तुम्हाला फोन नंबर पुन्हा पुस्तकाचा सांगतो मी, तो तुम्ही घ्या आणि ऑर्डर करू शकता. इतरही सरांचे पुस्तकं जे आहेत ते ऑर्डर करू शकता तुम्ही. 9422118219. आणि सरांची इतर जे पुस्तकं आहेत ते देखील तुम्ही ऑर्डर करू शकता. हे उपलब्ध आहेत सगळीकडे, पण या फोन नंबरवर गेलात तर संच, 28 ग्रंथांचा संच तो तुम्ही मागवू शकता सरांचा पूर्ण. आणि बँकेचे डिटेल्स वगैरे दिले, तुम्ही हे पॉज करून घेऊ शकता. तर हे तुमच्यासाठी मुद्दाम मी हे दाखवतो आहे. Hope this is useful. Take care. जय हिंद मित्रमैत्रिणींनो.